नमस्कार सर्वांना बोगीच्या आज हार्दिक शुभेच्छा चला तर आता मी खेंगटाच्या भाजीला काय काय घेतले बघू आहे गाजर वाला शेंगा शेंगदाणे तीळ आणि चणे बोरं आणि पेरू एक घेतलेला आहे बघा पेरू पण घेतलेला आहे आता ते पेरू पण बघू शकता तुम्ही पेरू हिरवाचं आहे बोरं पण हिरवेच आहे तर चला तर आता इथं मी त्याला हळद मसाला टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे धुवून घेतलेला आपल्याला फ्राय करायचं फ्राय करून घेणार आहे चला तर आता बघून घेतले म्हणजे बघता येतो मी फ्राय करून घेतले आता एक वाटी शंकूट घातलेला आहे त्याच्यात तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक तांब्या पाणी टाकून ता आहे म्हणजे भाजी शिजली गेली पाहिजे म्हणून ते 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 आता। तर आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं बघू शकता ह्याच्यावर झाकण ठेवलं मी बाकरीला तयारी करत आहे तिळाच्या तर इथं मी तवा गरम करायला ठेवला आता तवा गरम झालेला आहे आता बघू शकता चला तर आता बाकरीला सुरुवात करत आहे तर मला गव्हा ज्वारीचं कणीस भेटलं नाही ते गव्हाच्या आता ती पण ह्याच्यात टाकून घेतली दोन आता घेऊन आले बारका चला तर आता झाकण ठेवून शिजवून देते ले ले। चला तर इथे मी बाजरीच्या भाकरी सुरुवात केलेली आहे तर आपल्याला बाजरी भाकरी थापून घेऊन त्याला तीळ कसे लावायचे हे दाखवते तुम्ही तर ओके तीळ लावायचे आधी बाजरीच्या भाकरीला बघू शकता असे तीळ लावून घेतले का तर असं करून घ्यायचं चला तव्यावरती टाकून घेते मी चला तर आता तव्यावर टाकलेली आता त्याला पाणी फिरून घ्यायचंय थोडस त्याला ओलसरपणा राहून आहे भाकरीला आपल्याला चला आता पाणी फिरून घेतलेलं आहे मी आता इथे तीळ घेतलेले ते बघू शकता आता हे तीळ असे टाकून घ्यायची ते याला काय वरण हातभेत काय लावायचं नाही बघू शकताय चला याला पलटी करून घ्यायची तर पूर्णपणे भाकरी सुकल्याने बघू शकताय तर भाकरी सुकल्याच्या नंतरच आपल्याला पलटी मारून घ्यायची तर वा बघा की मस्त तीळचे पाकडे गेले तर ह्या पद्धतीने भाकरी केली का कधीच तेल तुमचे असे करापणार पण नाही तर तिळ सगळे छिपकले जाणार आहे तर मी अशा पद्धतीने भाकरी केलेली तर तुम्ही पण करू शकताय आधी तवा एकदम गरम करून घ्यायचा फुल शेगडीवरती तर इकडं भाजीची पण तयारी झालेली बघू शकताय तर आता ही अजून एक भाकरी करायची आपल्याला तिळाची म्हणजे आजच्या आजच्या दिवस तिळाचीच भाकरीचा मान आहे उद्याच्याला आपल्याला उपास सोडायला पण चत् भाकरी लागतेच ही शास्त्रज्ञ तर आम्ही उद्याच्याला पण एक भाकरी करून ठेवणार आहे मी जे आपल्याला उद्या उपवास वाढावा लागतो पोळी व त्याच्या आधी चतकूर किंवा दोन घासका व्हायना ह्या भाकरीचे खावं लागते ते मा नाही तर ही भाकर कधी पण तुम्ही उपवास वाढताना आधी भाकर खाऊ शकताय चला तर आता ही भाजी केलेली आहे भाजी आम्हाला तेलकट लागत नाही तुम्हाला जशी तेलकट पाहिजे तरी वास तशी तुम्ही बनवू शकताय तर इथं मी कोसंबीर घालून घेता आहे दोन घेतलेली कोसंबीर आहे तर इथं भाजी टाकून घेत आहे आता तर तुम्ही जास्त पण तेल वापरू शकताय का तर डब्याला ते भाजी द्यायची म्हणल्यावर तेलाची भाजी जमत नाही त्याला परत एकदा मी झाकून ठेवत आहे तोपर्यंत इकडे भाकरी भाजली बघा ह्या साइडने पण आपले जात नाही तर ले ले। ले ले आता तुम्हाला पट्टी करून पण दाखवत आहे बघू शकताय तुम्ही किती भारी भाकर भाजलेली आणि तेल पण एकदम मस्त लागले गेले तर आता ही भाकर फुगत चाललेली आहे बघा ही पण भाकरी त्याच पद्धतीने केलेली आहे मी चला तर आपल्याला ते टाकून घ्यायची चौकून भाकर एकदम सरळ करून घ्यायची तर इकडं बघू शकता ही भाकरी कशी फुगली बघा फुगली गेली भाकरी तर एकदम मस्त पण भाजली मी तळवरतीच गरम केली भाकरी तर कडक मस्त भाकरी झाली का छान लागते खायला चला तर इथे ब्लॉग खतम करत आहे लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला येतील चला धन्यवाद